आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेत तर 10 दिवस गणपती बाप्पासाठी वेगवेगळे नैवेद्य आणि प्रसाद बनवले जातात. आज आपण चणाडाळ खिरापतीचा प्रसाद बाप्पासाठी बनवणार आहोत. हा प्रसाद इतका स्वादिष्ट असतो आणि एकदम झटपट बनतोही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चणा डाळ घेतलेली आहे. हिला मी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले आहे आणि 4 तासासाठी मी हिला भिजत ठेवलेली होती. आता आपल्याला ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. ह्याच्यातलं आपण सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही डाळ या मिक्सरच्या जारमध्ये टाकून हिला जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. अशी जाडसर रवेदार आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. इथे कढई गरम झालेली आहे. ह्याच्यामध्ये तेल घ्यायचं. इथे आपल्याला थोडं जास्त तेलाचा वापर करायचा आहे. तेल गरम झाल्यावरती ह्याच्यामध्ये आपल्याला राई घालायची आहे. राई तडतडायला लागल्यावर ह्याच्यामध्ये जिरं घालायचे, कढीपत्त्याची पानं, हिंग, हळद, अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट आणि हे चांगलं परतून घ्यायचं. अद्रक हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जी डाळ वाटून घेतलेली होती ती घालायची आहे आणि हे चांगलं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. गणपती बाप्पा आले की प्रसाद आणि नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकार बनवतो, त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे चण्याच्या डाळीची खीरापत. ही खायला इतकी स्वादिष्ट लागते ना, तुम्ही हिला कधीही नुसती नैवेद्यासाठीच नाही तर तुम्ही इतर वेळेस सुद्धा नाश्त्यासाठी हिला बनवून खाऊ शकतात. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही 2 ते 3 मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून मंद आचेवरती 5 मिनिटांसाठी याला वाफून घ्यायचं आहे. इथे 5 मिनिटं झालेली आहेत. ह्याचे झाकण उघडून घेऊ. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे, खोबऱ्याचा किस, तुम्ही इथे ओलं खोबरं किंवा सुकं खोबऱ्याचा किस घेऊ शकतात, थोडीशी कोथिंबीर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त बघा ह्याच्यातलं पाणी पण सगळं निघून गेलेलं आहे. एकदम हे कोरडं झालेलं आहे आणि एकदम सुटसुटीत झालेलं आहे. असं सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती अजून एकदा झाकण ठेवून आपण 1 मिनिटासाठी फक्त वाफवून घेणार आहोत.
वाह, काय मस्त सुगंध येतोय. मस्त सुटसुटीत सुद्धा झाली आहे इथे आपली खीरापत. बाप्पासाठी मस्त असा प्रसाद बनून तयार झालेला आहे. हे घ्या, स्वादिष्ट अशी खीरापत बनून तयार झालेली आहे. तर तुम्ही कधी बनवताय बाप्पासाठी ही खीरापत? ही रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर सुद्धा करा. आपण इथे बाप्पासाठी मस्त असा स्वादिष्ट खीरापत बनवलेली आहे. तर तुम्ही पण बनवताय ना बाप्पासाठी हा प्रसाद? तर कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.